संजय बांगरचा मुलगा इंग्लंडमध्ये बनला मुलगी, भारतात येताच बदलला लूक. पहा नक्की हा मुलगा मुलगी बनल्यानंतर कसा दिसतो. या संपूर्ण घटनेची हकीकत जाणून घेण्याआधी चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. टीम इंडियाचा माजी फलंदाजी प्रशिक्षक संजय बांगर यांच्या मुलाने इंग्लंडमध्ये लिंग परिवर्तन करून घेतल्याची बातमी काही महिन्यांपूर्वी आली होती. तो आता मुलींमध्ये रूपांतरित झाला आहे. लिंग बदलासोबतच नावही बदलले आहे. आधी तो आर्यन बांगर होता, पण आता ती अनया बांगर म्हणून ओळखली जाते. अनया बांगर लिंग बदलल्यानंतर पहिल्यांदा भारतात पोहोचली आणि येथे येताच तिचा लूक बदललेला दिसला. तिने आपल्या केसांना नवीन स्टायलिंग केली आहे. भारतात पोहोचल्यानंतर अनन्या बांगर सलॉनमध्ये गेली. तिने तिचा नवीन मेकओव्हर केला. जेव्हा ती भारतात पोहोचली होती तेव्हा विमानतळावर तिचे केस कुरळे दिसले होते, पण नव्याने समोर आलेल्या व्हिडिओमध्ये तिच्या केसांची स्टाईलसुद्धा बदललेली पाहायला भेटते आहे. भारतात पोहोचल्यानंतर तिने तिच्या इंस्टाग्रामवर शेअर केलेल्या व्हिडिओमध्ये अनन्या बांगर केस सरळ म्हणजे हेअर स्ट्रेटनिंग केल्याचं दिसले आहे. लिंग प्रक्रियेचा प्रवास कठीण होता. अनया बांगर इंग्लंडमध्ये मँचेस्टरमध्ये राहते आणि सोशल मीडियावर बरीच सक्रिय असते. अलीकडेच तिने सोशल मीडियावर तिच्या लिंग परिवर्तनाच्या प्रवासाचा एक व्हिडिओ पोस्ट केला होता. तिची हार्मोनल रिप्लेसमेंट सर्जरी झाली असून ती सर्वार्थाने मुलीसारखी होत असल्याने तिने सांगितलं होतं. अनन्या एक क्रिकेटपटू. अनया बांगर तिच्या वडिलांप्रमाणे एक क्रिकेटपटू आहे आणि तिने इंग्लंडमधील अनेक स्थानिक आणि काउंटी क्लबसाठी क्रिकेट खेळले आहे. तिने भारतात यशस्वी जयस्वालसोबतही क्रिकेट खेळले आहे. अनया जेव्हा मुलगा होती तेव्हा तिने लिहिलं होतं की ती खूप दिवसांनी भारतात येणार आहे आणि ती त्यासाठी उत्साही आहे. आता ती भारतात मुंबईत आली आहे. तर या संपूर्ण घडामोडींवर.